आम्ही आज जंगल भ्रमंतीला आलेलो आहोत आणि एक तास झाला आम्ही आता फिरतोय, परंतु आम्हाला आमच्या इप्सित ठिकाणी काही जाता येत नाही. जंगलाने आम्हाला आता चकवा दिलेला आहे. बऱ्यापैकी दमलो आहे आम्ही आता. मात्र हा जो हिरवा निसर्ग आहे, या हिरव्या निसर्गाने आम्हाला थोडंसं सुसह्य केलेलं आहे. सकाळपर्यंत पाऊस होता, आता मात्र पाऊस नाही आहे. मात्र आम्ही पूर्णपणे रस्ता चुकलेलो आहोत. मात्र या सगळ्या सकाळच्या प्रवासामध्ये, एक तासाच्या प्रवासामध्ये आम्ही अनेक गोष्टी या ठिकाणी नव्याने पाहिल्या. त्याच्यामध्ये जंगलामध्ये आम्हाला एक जवळपास साडेचार फुटी शेवूल सापडलं. त्यानंतर जे जंगलातलं हरिण असतं, या जंगलातल्या हरिणीची विष्ठा, ज्या ठिकाणी हरिण विष्ठा टाकतात ते ठिकाण एक सापडलं. रानफळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी आळू, जो पावसाळी दिवसांच्या सुरुवातीला फळ मिळतो, ते आळू ह्या ठिकाणी आम्हाला सापडलं. तशीच भारंगेची भाजी या ठिकाणी आम्ही जमा केलेली आहे. हा प्रवास तसा हसत खेस हसत खेळत अजूनपर्यंत झालेला आहे. मात्र आता थोडेसे पाय आमचे जे आहेत हे दमायला लागलेले आहेत. आमचा एक ग्रुप जो आहे हा पुढे आम्हाला वाट दाखवतोय, तो त्या ठिकाणी आपण बघू शकतो, हा पुढे आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आता चाललो आहे. मात्र हे जंगल खूप मोठं जंगल आहे आणि या मोठ्या जंगलामध्ये चुकणं काय असतं, चकवा ज्याला म्हणतो, असा आम्हाला आता चकवा भेटला आहे. पण आता काही खुणा ज्या आहेत या आम्हाला ह्या ठिकाणी सापडत आहेत आणि त्या जर खुणा नेमके पद्धतीने सापडल्या आम्हाला तर निश्चितपणे आम्ही आमच्या ठरविलेल्या जागेवर आता जाणार आहोत.
तिथं सेम त्याच जागेवर येणार होतो.
हे जे ठिकाण आहे हे ठिकाण आम्ही मगाशी इथूनच गेलो होतो आणि आता पुन्हा त्याच ठिकाणी आम्ही जवळपास एक तासाची भ्रमंती केल्यानंतर त्याच जागेवर आलेलो आहोत.
वेल आहे वेल आहे का?
हा रस्ता अतिशय काट्याकुट्याने भरलेला आहे, वेळींचा आहे, नैसर्गिक ओहळ काय असतो. मगाशी जे आम्ही गेलो ते या ठिकाणावरून वरून असं गेलो. इथे एक गरगा आहे, या गरग्याचा फोटोसुद्धा मगाशी आम्ही काढलेला आहे आणि नदीचा उगमसुद्धा त्या ठिकाणी कशा पद्धतीचा असतो हे व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे.
धन्य धन्य ह्याला फिरून फिरून तो बघ, तो परत लाल दिसायला लागला आणि परत पाठी चालला.
मी सांगतोय कचोरीच्या जागेवर परत आले.
ते थांब, बसकर बसकर, तर दिन्याला येऊ दे.
हा.
दहा पंधरा हजार वाटत.
अरे इथं त्या दगडी लगेच समजतात. हा पाणी ठोकताय.
तुम्ही
ती बघ. आता
अतिशय सुंदर असा हा नजारा या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
या साईडला रस्त्याच्या तिकडे ना,
म्हणजे अगदी
ते तिकडे बघा आहेत काय.
जवळचे डोंगर जर आपण बघितले, जवळचे डोंगर हे सगळे हिरवेगार आहेत, परंतु लांबून जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला निळेशार डोंगर असे दिसतात.
आम्ही इकडे बघतो. अय, फोन कर भेटला तर आवाज दे.
उन्हाळ्यातली ही पायवाट, ह्या आमच्या दोन टीम आता दोन दिशेला गेलेल्या आहेत. एक या बाजूला दिसते आणि दुसरी टीम आहे ती या बाजूला आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सर्वत्र लहान मोठे दगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. म्हणजे एक वेगळं असं वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसेल की या दगडांचं रहस्य नेमकं काय ते काही लक्षात येत नाही. काही दगडांना विशिष्ट पद्धतीच्या खाचासुद्धा या ठिकाणी मारलेल्या आपल्याला दिसतात. पण एक वेगळं असं या ठिकाणी म्हणजे वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. हे अज्ञात ठिकाण आहे, मात्र अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. निसर्ग जर पाहिला तर अतिशय सुंदर असा नटलेला या ठिकाणी दिसतोय. समोर आपल्याला एक डोंगर दिसतोय, तो जनीचा डोंगर या ठिकाणी आहे. या समोरच्या डोंगराचं नाव आहे ते जनीचा डोंगर असं त्याला म्हणतात. डोंगरावर त्या ठिकाणी ढग सुद्धा आलेले आपल्याला दिसतील. अतिशय सुंदर असं वातावरण आज निसर्गात आहे. जंगलामध्ये आम्ही भरकटल्यामुळे या ठिकाणी माझे सोबती सगळे आहेत ते अशा पद्धतीने फिरतायत. गावातून पुन्हा काही मित्र त्यांनी बोलावलेले आहेत. त्यांना नुकताच जी पी एस पाठवलेला आहे. जी पी एस लोकेशन दिलं आहे आणि आत्ता आम्ही या ठिकाणी अडकून पडलेलो आहोत. तशा अर्थाने परतीचा रस्ता आम्हाला माहिती आहे, मात्र ज्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे ते ठिकाण आम्ही विसरलेलो आहोत. ती पायवाट, तो रस्ता आम्हाला लक्षात येत नाही आणि मग आम्ही अशा पद्धतीने आता या ठिकाणी थांबलो आहे. जोपर्यंत आम्हाला जाणकार असलेले आमचे मित्र आमच्यासोबत येत नाही तोपर्यंत आमचा हा प्रवास या ठिकाणी असाच राहणार आहे. जंगलातल्या नद्यांचा जो अनुभव आहे हा खूप अत्यंत वेगळा असतो. पाण्याचा अंदाज येत नाही. आता या ठिकाणी सुद्धा अशीच एक नदी आहे.
काय तुला
असं काय तिकडे कावेरे
अतिशय
सांगेन तिला पटत नाही.
तिकडे
नाही तुला
हा जंगलातला नैसर्गिक ओढा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. हे पाणी खाली नदीला जाऊन मिळणार आहे. एक छोटे छोटे ओहल अशा पद्धतीने येतात, मिळतात आणि मग पावसाळी नद्या अशा पद्धतीने छोट्या छोट्या ओहळातून तयार होतात. आता हे पाणी खाली नदीकडे, मोठ्या नदीकडे जाणार आहे. जंगल भटकंतीच्या या आमच्या अनुभवामध्ये आम्ही वाट चुकलेलो होतो. या ठिकाणी जवळपास एक तास संपूर्ण जंगल फिरल्यानंतर आता गावातून नवीन मित्र आलेले आहेत, ज्यांना वाट माहिती आहे, ते आता आम्हाला आमच्या इप्सित स्थळी त्या ठिकाणी घेऊन जातील. मात्र आम्ही भरपूर या ठिकाणी रस्ता चुकलो रस्ता चुकलो आणि भरपूर फिरलो या जंगलामध्ये. आता मात्र पुन्हा त्याच ठिकाणी, ज्या ठिकाणी त्या वाटेकडे जाणारा रस्ता आहे, मुख्य वाट आहे, त्या ठिकाणी आम्ही आता उभे आहोत. जंगलामध्ये हे अशा पद्धतीचे खुबे, यांना खुबे म्हणतात. याच्या आतमध्ये मांस असतं आणि खाद्य म्हणून सुद्धा याचा वापर केला जातो.
हा बोला, पाणी असेल खाली भाल्याची नदीला.
ॲट लास्ट शेवटी आम्ही फिरत फिरत ज्या ठिकाणी आम्हाला पोचायचं होतं त्या ठिकाणी आम्ही आता पोचलेलो आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं ते ठिकाण आम्ही जिथे रस्ता चुकलो होतो त्या ठिकाणापासून अतिशय जवळ होतं, म्हणजे अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरनं आम्ही या ठिकाणी आता आलेलो आहोत. आणि सरते शेवटी आम्ही आता या घंटीच्या माळावर या ठिकाणी आलेलो आहोत. हा या ठिकाणी सगळा जो माळरान दिसतोय हा घंटीच्या माळेचा माळरान आहे.
काय
आता दिवसभर या ठिकाणी चालून दमल्यानंतर थोडीशी न्याहारी या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
फुगलो हे बघ, दादी बघ केवढ्या मोठे आहेत. दादी बघ, ह्या बघ,
पार जंगलामध्ये अशा पद्धतीचा न्याहारी करण्याचा अनुभव हा खूप चांगला असतो आणि चांगलाच आहे.
हे बघ बंड्या. जास्त नको सोलू, मग कांदा कमी होईल.
काढ कापल ती कशी काढणार रे बघ पियाला
जीवनाचं पण माझ्याकडे आहे ना, माझ्या तुमच्या
मारताय भांड्या फोटो काढू
फोटो काढताय मारताय. चल पियाला नाही कधी
ते म्हणता पाणी
कांदा कापण्यासाठी कशा पद्धतीचा हा
पाणी असं पिताय. चल
भला तुमच्या पुढे पाणी
पॉट या ठिकाणी बनवलेला आहे. म्हणजे नैसर्गिक वातावरणात जेव्हा आपण जातो तेव्हा अशा पद्धतीची
काय चुकीचा बोलला?
आपण
कल्पकता असली पाहिजे.
खाल्ला असतो बघ.
नैसर्गिक असलेला त्या ठिकाणी दगड आहे, त्या दगडाच्या पाठीचा उपयोग करून त्या ठिकाणी कांदा
ते आणा लोक. छत्रीत वर, छत्रीत वर टाकला.
कशात बसशील आता?
छत्रीत छत्रीत वर. हो, छत्रीत वर.
ती ती ये.
बारीक केला जातोय.
बंड्या आहे तुझा आहे.
टाकू आपण.
जास्त नको ना, सगळं नको.
घे. अरे का आता
टाक सगळंच.
काय नाही बघू.
रवी.
पाणी संपलं.
हम्म, कांदा टाक,
हम्म अरे बघ ती बघ कटी बघ.
दगड आण ना तिकडे ती. दगड आण उचलून.
मिक्स कर.
धर हे कागद. कागद ठेव.
अरे खाता बितात
कागद ठेवायचं घरी नेऊन टाकायचं.
असं का नेला संपून त्यात. ते पाणी पी. हो, तू पण इथं चप्पल काढ दोन चप्पल काढ.
बस चला बसा. चप्पल काढा निवांत. अरे घे घे बस आता.
आपण आणलेला कचरा हा जंगलात टाकायचा नाही या हेतूने या ठिकाणी हे जे प्लास्टिक आहे हे बॅगेतच भरलेलं आहे आणि ते पुन्हा आपण आपल्या घरीच घेऊन जाणार आहोत. या ठिकाणी थोडीशी जंगल मेजवानी या ठिकाणी होते.
चल बसा या. हम्म.
जरा हातबीत करा असं काहीतरी.
दे इकडे.
जंगलात आल्यानंतर
मागणं काढ.
अशा पद्धतीचं पाणी, एकदम नॅचरल पाणी आहे आणि या नॅचरल पाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. थंड सुद्धा आहे, अतिशय स्वच्छ आणि शुद्ध असं पाणी पिऊन तृप्त झालेलो आहोत. न्याहारी केलेली आहे मस्तपैकी. आता पुढच्या प्रवासाला. आपल्या या भटकंतीमध्ये ज्या अनेक गोष्टी मिळतात त्याच्यातले हे ह्या ठिकाणी
तू काय द्यायला?
तो पण तिकडे, तो इकडे.
मोराची पिसं,
दोन वेळा रस्ता चुकलो.
देवाच्या नशिबाने भेटला मला.
हे ह्या ठिकाणी मोराची पिसं मिळालेली आहेत.
द्यायचं आहे गिफ्टेड.
अशा पद्धतीने मजल दरमजल करत आम्ही शेवटी या जंगलातील अतिशय सुंदर अशा ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणाचं नाव आहे ते म्हणजे पांडवकोंड, मांडवकोंडसुद्धा असं तिला म्हणतात. तर अशा पद्धतीची ही पांडवकोंड ज्या ठिकाणाला एक धार्मिक महत्त्व सांगितलं जातं ते म्हणजे जशा अनेक आख्यायिकांमध्ये सांगितलं जातं की एखादं असं ठिकाण असतं ज्या ठिकाणी भांडी मिळायची किंवा अन्य वस्तू मिळायच्या आणि मग ते त्या ठिकाणी पुन्हा दिल्या जायच्या. कोणीतरी एका बाईने ती भांडी त्या ठिकाणी घरी ठेवली आणि मग ती पुन्हा दिली नाहीत आणि मग त्यानंतर या ठिकाणावरून ज्याही भांडी मिळायची, ज्या वस्तू मिळायच्या, ती भांडी त्या वस्तू मिळणं बंद झालं. तर असं हे अत्यंत सुंदर असं ठिकाण आहे. या ठिकाणी कोंडी आहेत आणि त्या कोंडींना त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या गुहा निर्माण झालेल्या आहेत. असं हे अतिशय सुंदर ठिकाण आहे. या ठिकाणी आम्ही शेवटची भेट दिली आणि मग ही भेट दिल्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला लागलो आणि चुकलेला रस्ता, अतिशय सुंदर पाहिलेली ठिकाणं, असं सगळं करत करत सायंकाळी चार वाजता आम्ही पुन्हा निळज या ठिकाणी पोहोचलो आणि मग त्यानंतर आम्ही घरी आलो. अतिशय सुंदर पद्धतीने झालेला हा प्रवास कायम लक्षात राहील, स्मरणात राहील. कारण चकवा काय असतो हा चकवा आम्ही याच ठिकाणी अनुभवला. आणि शेवटी आम्ही ज्या ठिकाणी जाणार होतो ते ठिकाण होतं ते म्हणजे घंटीचा माळ, ज्या ठिकाणी घंटीच्या माळावर घंटेसारखा आवाज एका दगडातून येतो. तो व्हिडिओ आपण दुसरा बनवलेला आहे आणि तो तुम्ही नक्की पहा. तर त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आणि मग सायंकाळी या ठिकाणी, ज्या ठिकाणी आता आपण जे दृश्य पाहतो या पांडव कड्यावर आम्ही त्या ठिकाणी आलो आणि इथनं आमचा प्रवास त्या ठिकाणी परतीचा सुरू झाला. अतिशय सुंदर अशी ही एक दिवसाची सहल आपणास निश्चितपणे आवडली असेल. आपण या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.